जय भीम, नमो बुद्धाय. महाकवी वामनदादा कर्डक यांना सर्वप्रथम या ठिकाणी मी वंदन करतो. आंबेडकर चळवळीमध्ये ज्यांनी संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि या दुबळ्या समाजाची सेवा केली, बाबासाहेबांच्या केवळ एका शब्दाखातर चित्रपटसृष्टीतील गीतांना तिलांजली देऊन केवळ आणि केवळ महाकवी वामनदादा कर्डक यांनी चळवळीचीच गीतं शेवटच्या श्वासापर्यंत गायली. अशा या महाकवी वामनदादा कर्डकांची मोहळ या काव्यसंग्रहातील एक सुंदरशी रचना आपल्यासमोर सादर करीत आहे. तथागत भगवान बुद्धांचा धम्म किती महान आहे, या धम्माचं महत्त्व या रचनेतून वामनदादांनी आपल्याला पटवून दिलेलं आहे. चला तर ऐकूया वामनदादांची ही सुंदर रचना. रचनेचे शीर्षक आहे बुद्धाच्या चरणी. सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी, कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. इथे नाही जातीयवाद ना पोकळ वर्ण भेद, सर्वांवरती करीतो प्रीती माझा गौतम बुद्ध. दार खुले हे सर्वांना, शूद्रांना चांडाळांना, साळी माळी ब्राह्मण कोळी, विलीन व्हारे त्रिसरणी, कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी, कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. सर्वांची एकच वाट आणि बंधुत्वाचं नात, विटाळ नाही छळ नाही बुद्धांच्या धम्मात.
माझ्या बुद्धाच्या ठाई ढोंगाला थारा मुळीच नाही. देव नाही दैव नाही, दिशा भुलीची ना करणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. दारिद्र्य आणि निराशा कारण सर्वांच्या नाशा. कुणीही येईल पायी तुडविल आपुल्या भारत देशा. बडव्यांनो धन दडव्यांनो, देश संकटी बुडव्यांनो, अंतर्शुद्धी करून जल्दी करा नष्ट काळी करणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. नरभक्षक दारुगोळा रशियाने केला गोळा. सर्व जगाच्या संपत्तीवर अमेरिकेचा डोळा. आज अशा संकटकाळी ना बुद्धा वाचून वाली. ऐकवा मनन मेल, ऐकवा मनन मेल दुश्मन, अगणीचे होईल पाणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी. सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कोणीही यावे शुद्ध व्हावे माझ्या बुद्धाच्या चरणी, माझ्या बुद्धाच्या चरणी, माझ्या बुद्धाच्या चरणी. जय भीम.